आलेल्या मंडळीं बसून घ्यावा रे. कार्तिकी तयारीत आहे बघा एकदम. अरे नवरदेव बघा, वा भारीच, एका पोशाख भारी केला. जेवणाचा बघा काय ता पाना कसली खातात. वाढू घ्यावा. अक्षता वाटा अक्षता. पत्रावळी वाढू घेऊक सांग. मग हे गौऱ्या काय
बघलं माम्या बघलं
ए जेवल्याशिवाय जाऊ नये ना.
होय, जेवल्याशिवाय जाऊ नये.
मग
हॉल हय नाही तुमका कसा जेव ह्या करता तो बघा. एकशे सत्तर रुपये ह्या ताट.
काय म्हणतो?
हॉलवाल्यान सांगलं.
अरे मग तगडे काय नारिंगरात सत्तर रुपये ताट हा. तोच ग.
हॉलवर आणि चांगला श्रीखंड वगैरे हा.
होय पण गुलाबजाम सत्तर रुपयात.
हा? मग आता गाडी सांगली तर कॅन्सल करू.
ती ते लांबची कॅन्सल जवळची बघ.
मग गोंधळच केला असं वाटतं. एवढा नियोजन केलेलं पाणी का फिरवलं तुका.
आता जायचा बघ.
सदा मंगल शुभ लग्न सावधान.
गोवार काय तांदूळ मारत?
काय रे
गोवार तांदूळ मारता. ते वा- वाढू द्या जेवा, जेवण वाढू घ्यावा.
छे
नाना जेवण वाढू घ्यावा रे.
ए जावा जावा वाडा जावा.
काय
भाई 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 भाई
तो म्हातारो खंय गेलो?
तो गेलो.
मग
अरे
ए गोविंदा करीत नाही हं? हा संपले तर मागवान घे. तू किती माणूस होत?
दोघे जण घातलंय दोनदा.
हा मग ठीक आहे. हा
दोघे जण तो
असू दे. आम्ही तिघ जण आहे बघ.
तुळशीचा आज झाला तुझा, उद्या लावूया.
क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलभरित सरिता कुर्यात सदा मंगल शुभ लग्न सावधान.
बजाव बजाव बजाव.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज तुळशीची लग्न आणि तुळशीच्या लग्नात दुपारी दोन वाजल्यापासून पावसान भरपूरच सुरुवात केलेली आहे. तुमका तयारी दाखवची तुळशीची सगळी रवली त्याच्यामुळे, पावसामुळे, त्यामुळे जास्त कोणी काय साडी वगैरे काय नेसूक नाही. तर चला, आता पाऊस नाही, वातावरण बरा. आणि आता आपले भटजी काका इलेले आहेत आणि गौरव कुकारो मारता. हां, तर चला, काका लवकर इले.
बर काका लवकर इलेत रे आज.
मग गौऱ्या पिशी काय मोठी घेतलं काय ती पिशी मग घ्यायचो.
घुमटो घेवचो होतो. देव तयार नाही.
काय पिशी काढलं चक्की घी.
विघ्नाची पूर्वी प्रेम सोपा सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची मंगलमूर्ती मात्रे मन कामनापूर्ती शुभमंगल सावधान.
म्हणजे सुंदर. <laughs> हे गोंधळले सगळे. दी हा ये दी दे आता दी.
हम्म.
बस रे
सगळ्यांना दोन दोन मुठी दिलं.
दिलं. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या तुळशीचं लग्न लागून झालेलं. आता अबल्यांच्या जोयलांगडे आणि थैसून मग प्रत्येक वाडीतील लग्न लागत जातात. तर चला, मन मंगलाष्टका पुढे बाबू काकाकडे ऐकाक मिळतली तुमका. हां ए बबल्या, काय मेले अजून? हां काय करत सदरो नेसतं की काय? कार्तिकी तयारीत आहे बघा एकदम.
रांगोळी तर पुढे मेन वाली आहे.
मग ताच म्हणते साडी नाही नेसवलाच काय ना
पाऊस गो लागता.
चक्कीवाल्या. ए खय येऊ रवत? हां नाही तर काय.
खावचे पिशवी बघ एवढी घातल्या ना.
ए बाबा, स्पीकर बिकर लावायचो लग्नाक तो ना. हा पाऊस काय हैचर ना लागू का होतो?
काय पाऊस बघ काय
हा पाऊस आता काय थांबतलो तुझा ऐकल्यान तर हिचा ही बोमाटली तर थांबत तो.
पावसात थांबव.
<laughs> ए झाला की नाही? हा ओके, साडी नेसवला.
तदेव लग्नं सुदिनं तदेव बलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ध्रुयकं स्मरामि. शुभमंगल सावधान. सोड. थोडक्यात घेऊ सांगितले नाही. नाना म्हणालो बारा वाजवशालात नाही.
अरे बाय,
या ह्याच्या सोबत सगळं हो त्याच्यात लोट्यावर घ्यावा मग.
हा, या बरोबर केलं.
डायरेक्ट एक पोताच आणायचा ना.
टाकायच्यात पटकन, टाकायच्यात पटकन बाजू घेता.
टाकायच्यात. जेवणाचा बघा काय ता पाना कसली खातास. वाढू घेवा. अक्षता वाटा अक्षता. अरे ओमे आला बाबा. आता पूजेक कोणा लग्नात
आणलेलो.
भाड्यान? बाबा लग्न नाही करणार तो. लग्न जोपर्यंत करीत नाही तोपर्यंत तुळशीच्या लग्नाक उभं नाही राहू.
टाक बघू टाक.
अरे खया तो लावणार हो तो ब
तो बैल थांब थांब थांब.
पाठवतला.
शे
रे फुसला.
खय रे गेलो? छे कसले शेळे आणलं?
काय मगाशी चांगलं फुटलं एवढे त्याचे बोलण्याचे चाचणार कटिया.
छे मुंबईसून आणलं तेव्हाच. रे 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 थांब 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 मग हा
आता बोल, आता बोल. ए लगीन लागलं.
ते ध्रुयकं स्मरामि. शुभमंगल सावधान.
आता बाळा कानात जातात, कानात हळू मारा हळू मारा. हा तुमच्यावर तुम्ही छत्री घ्यावा.
काय जे
ताब पुस पुस काय ते कसले आणलं ते? पुस छे थर्ड ठेव थर्ड ठेव. हा लवंगे फताड्यांपेक्षा बरे वाचतात ना रे. पत्रावळी वाढू घेऊक सांग मग. हे हे ना ना रे रे ताबो खंय गेला?
पटकन घ्यावा नाही तर बारा वाजतले.
हे पाच पाच घरा झाली ना ही.
हे अन्ना जा.
नाना आठ वाजता जेवची सवय आहे का?
होय होय.
अर्ध्या वाजता बंद आहेत घरात.
रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभियता निशा चर्चमू रामाय तस्मै नमः. शुभमंगल सावधान.
हे गौऱ्या काय
बघलं माम्या, बघलं
सगळे गावतले ते शूटिंग मध्ये.
बघलं ना, बघलं कसं मार्ग होतो तो.
तांदूळ देवचो बंद करीत यो होय ना, ताच करत दोन दोन दी. ए जेवल्याशिवाय जाऊ नये ना
होय, जेवल्याशिवाय जाऊ नये माणसाने.
मग माहित का.
घराजवळ
ए सायगे, अरे नवरदेव बघा, वा भारीच, एका पोशाख भारी केला.
सगळे तुम्ही बघलं
काय बघणार,
मग कसं बनवलं यावर्षी?
पाटच्याच्या तोंडावर कपार कसा पडला. अरे ही बघ व्हिडिओ करूक लागली. हा
आकाश आकाश.
अरे सायगे, हा फटाके वालो खाया होम्याकडे होत ना काय हे लाव ती, हय लाव दी. भारी भेटता रे होम्या. हा ना माल खयचो काढ काढ लवकर. शे एक का तुझा असा का तुळशीचा आज झाला, तुझा उद्या लावूया.
शुभमंगल सावधान.
काय लाव रे. हय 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 ठेव, हयच लाव, उभ्या ठेव, उभ्या ठेव, उभ्या ठेवणी पंती लाव, उभ्या ठेवणी पंती लाव.
उभे ठेवू याला. पाठीवरी राजीवाक्ष असा विलोकुनी वधू द्यावी जशी बावरी शुभ लग्न. तदंत देवता जागाचा नाही ना.
माझा नको वेळ जाताना म्हणतात ना खाली.
घे प्रसाद घे.
अलाउड नाही या. काय राणा?
मग
अरे
ए गोविंदा करीत नाही हं?
केलं.
हा संपले तर मागवान घे.
हा
तू किती माणूस होत?
दोघे जण घातलंय दोनदा.
हा मग ठीक आहे. हा
दोघे जण तो
असं आम्ही तिघ जण आहे बघ. आणि त्याचे फळ त्यांना भरपूरच झाले ती अर्धी पिशवी झाली आहे.
त्याच्या त्याच्या मनात भरपूरच झाले.
चार चार वेळा घेता. सावधान आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळ तोडे सरी बाळी कुंकुम लावुनी फळनवे ओटी मध्ये घातले बाला सद्गद अश्रुजलही गालावरी पातले शुभ लग्न सावधान.
त्यांना भेटव खाली
आत रे
म्हणून बोलावले ना.
हॉल हय नाही तुमका कसा जेव ह्या करता तो बघा. एकशे सत्तर रुपये ह्या ताट
काय म्हणत?
हॉलवाल्याने सांगले.
अरे मग तगडे काय नारिंगरात सत्तर रुपये ताट हा. तोच ग.
हॉलवर आणि चांगला श्रीखंड वगैरे हा.
होय पण गुलाबजाम सत्तर रुपयात.
हा? काय रे तुझे?
हर्षद मांजरेकर.
हा?
तांदळाचो भात गावना.
मग आता गाडी सांगली तर कॅन्सल करू?
ती ते लांबची कॅन्सल जवळची बघ.
मग गोंधळच केला असं वाटतं. एवढा नियोजन केलेलं पाणी का फिरवलं तुका.
आता जायचा बघ.
चाय ठेवलेली जा
असं जाऊ झाला
सकाळी पाच वाजता.
तोपर्यंत जाऊ झाला दुसऱ्या घरात.
हो नाही आता मंगळवार की पत्रावळी वाढू घेऊया, सांभाळत नको.
काय रे ही बघ साडी बिडी नेसवले नी तुळशी. पाटलंय भारी आहे. पाटील ओ पाटील ओ काय ओ हाच क होय होय तेवढं बघ तेल हे तेल व्हायचाच
तेल नाही देवलो होतो.
पूर्ण नाही भरला. हा पेटणार वा हा
स्पेशल दीपाक दिलेलो. बदाम घेतलेलो होतो.
खेचर हो पणग्या पणग्यान आणल्यान तो मुंबईसून तेव्हा.
पाण्यावर
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रावेत्र वती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलभरित सरिता कुर्यात् सदा मंगल शुभ लग्न सावधान.
काय घे हा माकडलं जेवणाचा वाढूक सांगतं की काय?
हा अक्षता मधला वाट म्हणून सांगतो. अजय विचारता लाडू वाटतं का?
मग लाडू बिडू हा
लाडू आते काचून वाचून उरे
चुरमुऱ्याचेच बनू गय होतस.
माका काय माहिती.
श्या घालवलंस. ए लय नको नाना वाटू, दोन दोन दी मॉप मारतत. ए हिका दिलासत ना.
होय होय.
कमी खा कमी खा. ह्यो एक खाण्यात चुरमुरे डेंजर हा. शशी काय वजेली या की तो बघ कशी पिशी पिशी मारून राहुलो.
आता हे पिशवी भरले, आता पुढे दुसरी पिशवी देणार कोणा?
ना
मग
काय झालं आता?
नवऱ्याचा हात असोच होता,
कोणाचो?
नवऱ्याचो मांडव लागला की
हे वाजवा
का अरे तांदूळ आता.
ताच सांगत.
अरे लहान मुलांना नंतर येऊचं असता. पंढरपुरात कसे पुडिये पॅक करून द्यायचे तसे द्यायचे.
होय रे होय, ताच करू काय पुढच्या वर्षी पुढचेच पॅक करू काय. आलेल्या मंडळीन बसून घ्यावा रे.
काकाने उठा खाली नाही ना म्हणून उठलो नाही.
एक खाले
मध्ये घातले बाला सद्गद होय श्रुजलई गालावरी पातले शुभलग्न सावधान.
अरे हो हात
म्हणजे त्याचा हा ओके मग आमका
टक टक टक.
म्हाताऱ्या हात आकरेक तो घी. हा होय होय. राजीवाक्ष असा विलोकुनी वधू द्यावी जशी बावरी शुभ लग्न.
<laughs>
पोटात पाणी तुम्ही जेवता.
अरे नाना नाना
केशवायन महा नारायणायन महा माधवायन महा चौथा गोविंदायन विष्णुवाय नमः
हे बघ एका मारे बघ.
काकाच्या मारतो त्या त्या त्या
हे लग्न लागला. थांब रे.
जोरात मारते ते बघ, त्याच्या मारते ते बघ.
हे वाजवा, हे वाजवा.
ते वाढू ना घेवा, जेवण वाढू घेवा.
छे.
नाना जेवण वाढू घेवा रे.
ए जावा जावा वाढा जावा.
काय
भाई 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 भाई
तो म्हातारो खंय गेलो?
बसा बसा लाईनीत बसा. दादान बघ पाऊस लागत म्हणून डबल कोटिंगची पिशी आणले.
हा बाई.
दोन तुळशीची लग्न ही बघा आता एकदम कडे काका इले दुसरे, तकडे काका दुसरे.
सावधान मंगलमूर्ती प्रसिद्धाठ गणपती त्या पुण्यनगरीमध्ये कसबा गुपचुप मोदी माझी चिमण्या च्या दर्शना जाऊ दे सारसबाग तळ्यातला गणपती त्याच्या पुढे दशभुजा आठवा उंबर दगडूशेठ गणपती लग्नास बोलवीत जा सुमूर्त सावधान. तदेव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहगं स्मरामि सुमूर्त सावधान.
अरे
अक्षता तरी घेवा, नाही तर अक्षता जागेवरच होती.
होय होय, मळ जेवणाचा कार्यक्रम केलंस की का?
हा जेवण पण आहे भरपूर आहे.
हो
एवढ्या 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 वाटणे केले. <laughs> एवढं पाहता म्हणजे एवढ्या एवढ्या येईल एवढ्या जणांका
ना, अर्धे पुढे गेले मग अर्ध्यांका पाठवले आम्ही पुढे.
गेले ना.
सावधान.
हे नवऱ्याक उचलून घ्यावा, नवऱ्याक उचलून घ्यावा. वाजव हे वाजव वाजव. ए नाना.
ये गोळे करणी नवऱ्याक उचलूनच घेतल्यान ना. का लाडू बिडू लाडक्या बहिणीचे पैसे इले काय तू शा
ते
इले इचे मग
मग मग भाव प्रेमान पाठवल्यान भावान
एडत तशी केल्यान तिना भाऊ बी आलो ही का.
जामसंडेकर.
तर मंडळी आता काका दोन दोन इले आहेत, त्यामुळे आता पटापट वाजलेत बघा. हे बघा किती वाजले, दहा वाजले, दहा. त्यामुळे आता दोन दोन काका इलेले असल्या कारण पटापट होतात काय बघूया. चला.
जय देवी जय देवी घालीन लोटांगण वंदीन
नवरदेवाचा फोटो मार.
हां ह्यो काय
चरण डोळ्याने पाहिले तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नामा.
थांब, ह्यो खंयतरी टाकता मध्ये चड्डे बिड्डे रिकतात ते.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव.
हे थांब आधी टाकू नको.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्णजले समुद्रसहिता
नवरो हे वर धरा मधीच काहीतरी.
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. सावधान.
लयच नाही उडवल्या.
एक तीन चार सात आहे.
चल चल पटापट.
नंतर पुढे.
सुमुहूर्त सावधान. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माता शेंदुर पाझरे वरिवरे दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्तविरे मनोरथपुरे देखो निचिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे सुमुहूर्त सावधान.
थांब माझ्या काय खुळग्या काय रे. माका वाटलं वायचो आता मोठं आलो असतो वायच तरी या झालं. शे लाडू बिडू काय ते वाट काय सांगा का वे शे मग
सांगायचं ना आणून द्या लागली. सोबत तकडे लागतो तो मोठं जा तकडे आधी पहिलो. हा जा.
ह्याच्या गावात.
ए.
हलवल्यान हलवल्यान. हे लाव, दुसरे लाव, पटापट लाव. अरे अरे.
सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका पूर्णा पूर्ण जलभरित सरिता कुर्यात् सदा मंगल शुभ लग्न सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं
काय रे?
भवार तांदूळ मारता.
तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ध्रुयतं स्मरामि.
शुभ लग्न सावधान.
ताबक एवढ्या महादेवाच्या कपाळाला मारता तांदूळा.
मुद्दाम मारलं ना त्या तांदूळ.
मग
पंको समोसा आणू गेलो हा देवगडा काय हो फेकत
हो का नंदनले चांगले.
म्हणून आम्ही आकड्याची बाजू धरली.
नाही, नंदनच सांगत होतो.
हो.
आमचा टार्गेट काय आहे, जेवढे आम्ही वाटलेत ना थंय तेवढे आमचे पिशेत भराक होई, हे आमचा टार्गेट आहे.
हम्म.
ना बरोबर,
हा.
तुझा त्याबद्दल प्रश्नच नाही.
हा.
एका दे, एका तू घेतलं.
मी घेतलं.
ओ नंदनकर.
घेतलं मी.
पुन्हा ते वरती गेले.
मी मेला या काजीसून आठ वेळा टाक, आठ वेळा.
हयच लावल्या जागेवर.
कशाक सुपच घे ना.
दोन तीन चार. हे अशोकाजवळच्या घेतलेलं नाही म्हणते.
चल बाबा चल, झाला झाला झाला, चला. जेवणाचा कळत नाही फसलास.
मा तू सांगलं हय उसळ पावा म्हणून.
चल, माझं नाव उगीच सांगतोस तू, नाही तर का मी काय सांगलं?
मा.
काय नाही अरे, हे माऱ्याक घालतील जेवच. तर मंडळी चला, अशा प्रकारे आता वाजलेत साडे दहा वाजत दिलेत आणि साडे दहा वाजन का साडे दहा वाजन गेलेत. तर चला मंडळी, अशा प्रकारे तुळशीची लग्न लागलेली आहेत. आता तुमची बाकीच्यांची लावूची लावली आहेत ती लावून घ्यावा. आणि चला बाय बाय, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. Bye bye. आत्ता दी कोसळले असते मरणाचा बुळबुळीत आहे ते. बाय बाय, चला.
पूर्णा पूर्ण जलभरित सरिता कुर्यात् सदा मंगल शुभ लग्न सावधान.
ए बजाव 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 बजाव.